असा छान आपला झालेला आहे अख्खा मसूर. आता आपण देऊयात अख्ख्या मसूरला फोडणी. अख्ख्या मसूरला फोडणी देण्यासाठी आपण घेतलेले आहे साहित्य. एक घेतलेला आहे टोमॅटोची कट करून आणि हा घेतलेला आहे एक कांदा कट करून, लसण, खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे मस्त छान अशी बारीक करून. आता आपण मसूरला देऊया छान फोडणी. पातेलं पातेलं आपण ठेवलेलं आहे गॅसवर. पातेलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकलेलं आहे तेल. आता तेल गरम झाल्यानंतर आपण घेऊया टाकून मोहरी. तेल छान आपलं झालेलं आहे गरम, घेऊत आता टाकून मोहरी. मोहरी आपण घेऊयात आता टाकून. अशी झालेली आहे तडतड आपली मोहरी. टाकूयात आता कांदा. कांदा छान तेलामध्ये घेऊयात परतून. कांदा आपला छान तेलामध्ये परतत आहे. घेऊयात आता टाकून थोडेसे जिरे. जिरे पण तेलामध्ये छान घेऊयात परतून. कांदा आपला तेलामध्ये छान परतलेला आहे. आता टाकूयात लसण कोथिंबीरची छान अशी पेस्ट घेऊयात टाकून. पेस्ट तेलामध्ये घेऊयात परतून. लसण आणि कोथिंबीरची पेस्ट आपली छान झालेली आहे. घेऊयात टाकून टोमॅटो. टोमॅटो तेलामध्ये घेऊयात छान परतून. असं छान आपलं टोमॅटो पण तेलामध्ये छान असं परतलेलं आहे. आता टाकूयात एक चमचा लाल चटणी, अर्धा चमचा टाकूयात हळद, चवीनुसार टाकूयात मीठ. चवीनुसार घेऊत मीठ टाकून घेऊयात मिठाला पण तेलामध्ये छान असं परतून. सर्व मिश्रण घेऊयात एकजीव करून. घेऊत आता टाकून अख्खा मसूर. असा आपण घेतलेला आहे अख्खा मसूर टाकून. आता टाकूयात थोडेसे पाणी, थोडेसे घेऊयात टाकून पाणी. येऊ देऊ छान अशी उकळी. उकळी येऊ देऊत मग छान असं आपली अख्खा मसूरची भाजी होणार आहे छान अशी चमचमीत तयार.
असं आपलं झालेलं आहे बघा तयार अख्खा मसूरची भाजी. आता घेऊयात आपण थोडीशी कोथिंबीर टाकून. अशा पद्धतीने आपली झालेली आहे बघा अख्ख्या मसूरची भाजी तयार. या पद्धतीने अख्खा मसूर एक वेळ नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्या अख्ख्या मसूरची रेसिपी कशी वाटली ते. बाय.